मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवे लगत सलेली येथे रात्रीच्या वेळेस बेकायदेशीर उत्खनन सुरू. मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवे लगत असलेल्या जागेत विनापरवानगीने उत्खनन बेकायदेशीररित्या सुरू आहे. ज्या जागेत उत्खनन करत आहेत त्या जागेचे काही भाग मालक लाडक्या काकडा दळवी यांच्या मालकीच्या जागेत देखील विनापरवानगीने उत्खनन करण्यात येत आहे. त्याबाबत ते काय सांगतात ते पाहूया.
मी पूर्वीपासून मी ते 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 करतो. हे माझी जागा म्हणजे कशी कोणाला फसवून ही जागा त्याच्या नावावर करायला लावली त्यांनी. नाही त्या माती खनन करते तिकडं, तर तुम्हाला फक्त फसवणूक मला हे केली का माझ्याकडून.
हं, हं. हं. आजपर्यंत तुम्हाला काही नाही भेटलं ना?
आजपर्यंत आम्हाला काहीच नाही ते भेटलं असं.
हां, हां, हां.
का आता तसं ते येणं ते कब्जा करायला लागलं, हे करायला लागलं, तर आमच्या आता तसं मला ते जाग्यावर येणं माती उत्खनन करत माती खणा लागले ते म्हणजे दिवसाची लावून रात्रीचे. तर तर त्या पाईपलाईन त्या तोडून टाकले. त्या पाणीच्या लोकांच्या त्या गावातल्या लोकांच्या हालत झाली, पाणी प्यायला मिळत नाही तिला. त्या पाईप आहे तर त्या आखा ते फोडून टाकला असं. तर दुरुस्ती करून फटाफट आम्हाला दिलेला पाहिजे असं.
मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवे ठेकेदाराचे काम सुरू आहे. त्या ठेकेदाराला हा आर के सी कंपनीचे जे सी बी चोवीस तास लावून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर उत्खनन करीत आहे. उत्खनन जेथे सुरू आहे त्याच्यालगत लाडक्या काकड्या दळवी यांची जमीन असून त्यांच्या जागेत देखील सत्तेचे ठेकेदार पदाचा दुरुपयोग करून दादागिरीत आणि बेकायदेशीररित्या जागा हडप करून रात्रीच्या वेळेस माती उत्खनन करीत आहे. याबाबत अनेक तक्रारी केल्या असल्या तरी प्रांत आणि तहसील कार्यालय याबाबत कुठलीही कारवाई करत नाही. बेकायदेशीर उत्खनन, बेकायदेशीर वाहतूक रात्रीच्या वेळी सुरू असून प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. गावच्या लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन देखील तोडली गेली आहे. वीट भट्टीवरून येणाऱ्या कामवाल्यांचे पाणी पिण्याची गैरसोय झाली आहे. अशी परिस्थिती असताना याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. आज पाण्यासाठी माणसं वनवन भटकत आहेत. त्यांना लवकरात लवकर पाण्याची सोय करून द्यावी असे ग्रामस्थांतर्फे मागणी होत आहे. त्यासोबत मुंबई अहमदाबाद हायवे लगत सलेली येथील जागेत रात्रीच्या वेळेस बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे, ते देखील थांबविण्यात यावे व असे बेकायदेशीर उत्खनन करणारे शासनाच्या महसूल बुडविणारे यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. बिना रॉयल्टीचे मालाची वाहतूक करणारे चे देखील प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असून याच्यावर तहसील विभाग, प्रांत विभाग, महसूल विभाग यांनी कठोरात कठोर कारवाई करावी अशी देखील मागणी ग्रामस्थांसोबत सर्व ग्रामस्थांनी केली आहे. The police न्यूजसाठी डहाणूहून निलेश दांडेकर.